त्यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. जावेद अख्तर यांनी एक मोठा खुलासा केलेला आहे. मोदी बायोपिकसाठी एकही गाणं लिहिलेलं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मोदींच्या बायोपिक पोस्टरवर मात्र गीतकारांमध्ये अख्तरांचं नाव आहे. पोस्टरवर माझं नाव पाहून मला धक्काच बसला असं जावेद अख्तर यांनी ट्विट केलं आहे. मोदी बायोपिकसाठी एकही गाणं मी लिहिलेलं नाही असा खुलासा जावेद अख्तर यांनी केलेला आहे. मोदींच्या बायोपिक पोस्टरवर मात्र गीतकारांमध्ये अख्तर यांचं नाव आहे. राहुल जोरी आमचे पत्रकार यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. राहुल, आपण बघतोय की जावेद अख्तरांचा हा मोठा खुलासाच म्हणावा लागेल, कारण या ठिकाणी देखील बनवाबनवी पाहायला मिळाली आहे.
एकंदरीत निवडणुकांची जी धामधूम सुरू आहे त्यामध्ये अनेक चित्रपट जे की राजकीय भूमिका किंवा राजकीय अजेंडा दाखवणार आहेत असे अनेक चित्रपट येत आहेत आणि त्यामध्येच PM Narendra Modi या चित्रपटात देखील आता काही दिवसांमध्येच तो सगळ्या सिनेमाघरात येईल. मात्र जावेद अख्तर या आधीच त्यांनी अनेकदा मोदींच्या विरोधात भूमिका घेतली आहे, मोदींच्या बाबतीत अनेकदा त्यांनी वक्तव्य देखील केलेली आहेत. त्यांचंच नाव गीतकार म्हणून या चित्रपटाच्या पोस्टरवर आल्यानंतर जावेद अख्तर यांनी हा खुलासा केला. एकंदरीत एकही गाणं या मी चित्र लिहिलं नाहीये, कुठलाही सहभाग या चित्रपटादरम्यान माझा नाहीये, मात्र तरी देखील माझं नाव पोस्टरवर आलंच कसं असं धक्कादायक ट्विट त्यांनी या सादर केलं.
बिलकुल, अगदी
एकंदरीत राजकीय गणित जी आहे त्यामधून मांडली जात आहेत, काही पाहणं महत्वाचं आहे.
अगदी धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. ही बनवाबनवी नेमकी कशासाठी होती आणि जावेद अख्तर यांचा नावाचा उल्लेख या बायोपिकच्या पोस्टरवर का झाला याचा खुलासा देखील आता करणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.